नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संकेत कदम, COMMANDO CADET FORCE आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला जो हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ होणार आहे रनिंगचे मुलं जे आहेत त्यांच्यासाठी, जे भरतीची प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहे की मुलांनी भरती कशा प्रकारे केली पाहिजे, रनिंग कशा प्रकारे केले पाहिजे की जेणेकरून मुलांचा रनिंगचा स्टॅमिना वाढेल. तर ह्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण COMMANDO CADET FORCE या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा एक कमेंट आम्हाला भरपूर काही शिकवून जातो, तर कमेंट करायला विसरू नका. तर चला डायरेक्टली आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आज आपण जे मुलं रनिंगची प्रॅक्टिस करतात, भरतीची प्रॅक्टिस करतात, आर्मी भरती असो, पोलीस भरती असो, हे प्रॅक्टिस करत असताना मुलं खूप काही गोष्टीची चुका करत असतात. तर त्यामध्ये आपण ज्या गोष्टी लक्षात घेऊन ते जर तत्व आपण पाळलं तर आपली रनिंग जे आहे ते घोड्यासारखी होईल. म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा की तुमचं जे रनिंग करताना आपण स्टॅमिना जे खोलतो, स्टॅमिना वाढत नाही किंवा तुमची जी रनिंग करत असताना श्वास दम लागतो तर ते लागणार नाही. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक रुटीन आहे, जे पूर्ण आठवड्याचं जे रुटीन आहे तर ते तुम्ही ते व्यवस्थितपणे केलं तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार. तर त्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे तर ते आहे तुमचा डाएट. तुम्ही नक्की काय खाता त्यावरती, गाडीला पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी चालत नाही, तसं आपल्या शरीराचं आहे. आपण शरीरामध्ये जर डाएट जर आपण खाल्ला तर आपल्या बॉडीचं स्टॅमिना जो आहे तो वाढणार आहे. तर तो कसा वाढेल? तर मित्रांनो, आज आपण गूळ, हा जो गूळ आहे ह्या गुळाचं पण आपण एक बेनिफिट सांगणार आहोत. त्यानंतर ना आपण तुमचे जे रनिंगचं शेड्यूल आहे ते रनिंगचं शेड्यूल कसं असलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही सकाळी 4 वाजता उठत असाल, 5 वाजता उठत असाल, त्यानंतर उठल्यानंतर ना तुम्ही फ्रेश होणार. फ्रेश झाल्यानंतर ना तुम्ही डायरेक्टली काय करता, रनिंगसाठी जाता, बरोबर. मग तुम्ही हे ज्या गोष्टी आहेत ते व्यवस्थित जर जाणून घेतल्या तर तुमचा रनिंगचा स्टॅमिना जो आहे तो इन्क्रीज होण्यासाठी चालू होईल आणि याचा फरक फक्त तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये जाणवेल. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर ना जर तुम्ही सकाळी स्प्रिंटा मारत असाल, 400ची स्प्रिंट असो, 800ची स्प्रिंट असो, कधीही डायरेक्टली स्प्रिंट मारायची नाही. तर मित्रांनो, स्टार्टिंगला तुम्ही जर 1600 मीटर मारत असाल तर पहिल्यांदा तुमचा स्टॅमिना वाढण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल भरती करण्यामध्ये तर तुम्ही कंटिन्यू स्टार्टिंगला 6 राऊंड मारा, 6 झाल्यानंतर ना 8 राऊंड, असे 2-2 राऊंड वाढवत जायचे. कमीत कमी 10 दिवसानंतर ना तुम्हाला अर्धा तास कंटिन्यू रनिंग करायचे आहे. 15 दिवस झाले की पूर्ण 1 तास घड्याळ लावायचं, वॉचमध्ये स्टॉपवॉच लावायचा, कंटिन्यू 1 तास रनिंग करायची. किती दिवस? 15 दिवस. मग ह्याने काय होईल, जेवढं तुम्ही रनिंग करून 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 तुमच्या पायाला जी सवय लागते आणि तुम्ही जी श्वास घेता तोंड बंद करून कधीही रनिंग करायची, तुमचं काय होईल, यामध्ये स्टॅमिना वाढेल. स्टॅमिना वाढल्यानंतर ना तुम्हाला स्प्रिंटला फायदा होईल. 1 महिना तुम्ही कंटिन्यू कधीही स्प्रिंट मारू नका. फक्त पहिल्यांदा तुम्ही जर नवीन असाल तर पहिला तुम्ही स्टॅमिना वाढवण्यासाठी काय करा, नॉर्मल रनिंग, वॉर्मअप एवढंच करायचं. त्यानंतर 1 महिना झाल्यानंतर ना तुम्हाला जे शेड्यूल आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा शेड्यूल देणार आहे की तुम्ही नक्की कसं रनिंग करायची, आठवड्याचा जो रनिंगचा सिलेबस आहे किंवा तुम्ही आठवडाभर कसं रनिंग करणार ह्याचा पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. याने काय होईल की आपला जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता तुम्ही सकाळी उठल्यानंतर ना रनिंग करणार, रनिंग झाल्यानंतर ना डाएट कोणता खायचा. तर मित्रांनो, तुम्ही आदल्या दिवशी रात्री हरभरे, शेंगदाणे, सोयाबीन, मनुके, त्यानंतर ना बदाम, काजू, त्यानंतर ना गूळ, हे जे सर्व गोष्टी आहेत जर तुम्ही सोबत खाल्लात तर काय होईल, त्याने तुमच्या शरीरामधला स्टॅमिना वाढण्यासाठी चालू होईल. जरी तुमच्याकडे काजू, बदाम, काळे मनुके घेण्यासाठी जर असतं, आता भरती जे करतात मुलं त्यांचे काही काही प्रॉब्लेम असतात की ते घेऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही फक्त घरेलू उपाय, सगळ्यांच्या घरामध्ये हरभरा असतंय, मटकी असतंय, शेंगदाणे असतंय, गूळ असतंय, एवढ्या ज्या 4 गोष्टी आहेत त्या संध्याकाळी तुम्ही काय करायच्या, पाण्यामध्ये भिजत घालायच्या. भिजत घातल्यानंतर ना सकाळी रनिंग झाली की त्यासोबत गुळाचा खडा गुळासोबत खायचा. याने काय होईल, तुमचा कमीत कमी 15 दिवसामध्ये तुमचा स्टॅमिना इन्क्रीज व्हायला चालू होईल, तुम्हाला धाप लागणार नाही. आणि रनिंग झाल्यानंतर ना तुम्ही एक गोष्ट कंटिन्यू करा, ज्याला जास्त चरबी आहे त्याने काय करायचं की लिंबू सरबत एका बॉटलमध्ये घ्यायचा, की डाएट खाऊन झाल्यानंतर ना लिंबू सरबत नक्की प्या. याने काय होईल, तुमचं जे फॅट आहे किंवा चरबी जी आहे ती चरबी घटायला लवकर सुरुवात होईल. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ते लक्षात घ्या आणि हे तत्व तुम्ही कंटिन्यू 15 दिवस व्यवस्थित करा आणि त्यानंतर ना मला रिझल्ट सांगा कसा रिझल्ट येतोय. आणि अजून ज्या तुम्हाला भरपूर गोष्टी सांगणार आहे की आठवडाभरामध्ये पूर्ण तुम्ही रनिंग कशी केली पाहिजे, कसं केल्यानंतर ना तुम्ही 1600 मीटर परफेक्ट मारू शकता.
ह्याचं जे शेड्यूल आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच देणार आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ठेवा की जेणेकरून जो मी दुसरा पार्ट अपलोड करणार आहे तो पार्ट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, ह्याबद्दलची नॉर्मल जी इन्फॉर्मेशन होती तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोहोचवलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओ जे आहे तो नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये देणार आहे. त्यामध्ये पूर्ण आता जे तुम्हाला डाईट सांगितलेलं आहे ते डाईट तुम्ही कंटिन्यू करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून वेगळ्या प्रकारचे डाईट जे आहेत ते डाईट आणि सप्लिमेंट, तुम्ही काय काय मुलं रनिंगसाठी सप्लिमेंट पण घेतात, त्याचे बेनिफिट काय आहेत, तोटे काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. आणि तुम्हाला फक्त रनिंग करून आणि घरच्या ज्या डाईट आहे त्या डाईटवरती तुमचा स्टॅमिना कसा वाढेल आणि 1600 मीटर तुम्ही कसे मारू शकता ह्या त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉनचे बटन प्रेस करून घंटी दाबायला विसरू नका. तर चला भेटूया डायरेक्टली नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.